भिवंडी तालुक्यातील धुळखाडी एलकुंदे येथे शिवमंदिर वर्धापन दिन सोहळा मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाला. यावर्षीचा हा चौथा वर्धापन दिन सोहळा अत्यंत मोठ्या विविध धार्मिक कार्यक्रमांसह संपन्न करण्यात आला. यावेळी पंचक्रोशी व परिसरातून अनेक वारकरी भक्त या वर्धापन दिन सोहळ्यामध्ये एकत्र आले होते. सोनाळे ग्रुप ग्रामपंचायतीचे माजी सरपंच जनार्दन वाकडे यांच्या पुढाकाराने या सर्व कार्यक्रमांचे आयोजन मोठ्या उत्साहामध्ये पार पडले. यावेळी उपस्थित सर्वच मान्यवरांचे स्वागत सन्मान माजी सरपंच जनार्दन वाकडे यांच्या वतीने करण्यात आले. यावेळी उपस्थित मान्यवरांनी आपले मनोगत देखील व्यक्त केले आहे.
सोनाले, धुळखाडी, वैजोला या संपूर्ण परिसरातील भाविकांनी आणि खास करून आमचे जनार्दन वाकडे आणि त्यांचे सर्व सहकारी यांच्या माध्यमातून या ठिकाणी शिवमंदिराचं जे निर्माण झालेलं आहे, त्याला आज 4 वर्ष पूर्ण झालेली आहे. चौथा वर्धापन दिन आहे आणि या चौथ्या वर्धापन दिनानिमित्ताने या ठिकाणी दिवसभर आज सकाळपासून काकड आरतीपासून ते आतापर्यंत भजन, कीर्तन आणि आता भंडाऱ्याचं देखील आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. निश्चितच या ठिकाणी ही वास्तू झाल्यानंतर आजूबाजूच्या परिसरातील संपूर्ण जवळजवळ भिवंडी तालुक्यातील अर्धा तालुका या ठिकाणी आपला मयत झाल्यानंतर दहाव्याचा कार्यक्रम जो आहे तो दहाव्या दशक्रियेचा कार्यक्रम या ठिकाणी करण्यासाठी येत असतात. दशक्रियेच्या कार्यक्रमासोबतच अनेक जण, अनेक इतर धर्माची लोक देखील या ठिकाणी पिंडदानाचं काम करण्यासाठी येत असतात. निश्चितच एक चांगल्या प्रकारची वास्तू, चांगल्या प्रकारचं तीर्थक्षेत्र या ठिकाणी निर्माण झालेलं आहे आणि या सर्वांचं श्रेय जे आहे या या ठिकाणचे आमचे जनार्दन वागडे आणि त्यांचे सर्व सहकारी, या पंचक्रोशीतील गावातील मंडळी या सगळ्यांचं आहे. आणि निश्चितच त्यामुळे या ठिकाणी आता हा चौथा वर्धापन दिन साजरा होत आहे. या चौथ्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने अनेक कार्यक्रम झालेले आहेत. भविष्यात देखील अशाच प्रकारचे चांगले कार्यक्रम या ठिकाणी होत राहतील आणि हे सर्व करण्यासाठी शंकर भगवान स्वतः या सगळ्यांना निश्चितपणे बल देत आहेत किंवा शक्ती देत आहेत. अशाच प्रकारची शक्ती ईश्वर त्यांना कायम देत राहो, अशा प्रकारच्या मी त्यांना शुभेच्छा देतो.